वन विभागाने पाडलेल्या सतीश भोसलेच्या घराला अज्ञाताने आग लावली. वन विभागाने घरावर बुलडोजर चालवत अतिक्रमण सुद्धा काढलं होतं. या अतिक्रमणात काढलेलं घर अज्ञाताने फुकून दिलं. खोक्या भोसलेच्या कुटुंबियांना मारहाण झाल्याची तक्रार सुद्धा यावेळी दाखल करण्यात आली आहे. त्यामुळं खोक्याचं या ठिकाणी घर अज्ञातांनी सुद्धा पेटवल्याचं कळतंय. याआधी वन विभागाने सतीश भोसलेच्या घरावरती बुलडोजर चालवलं आणि त्यानंतर आता खोक्याच्या घराची अज्ञातांकडून मात्र होळी करण्यात आल्याचा प्रकार सुद्धा समोर आलाय. वन विभागाने पाडलेल्या सतीश भोसले यांच्या घराला अज्ञाताने आग लावली. वन विभागाने घरावर बुलडोजर चालवत हे अतिक्रमण काढलं होतं. अतिक्रमणात काढलेलं घर अज्ञाताने मात्र फुकून दिलंय. खोक्या भोसलेच्या कुटुंबियांना मारहाण झाल्याची सुद्धा तक्रार दाखल करण्यात आली. सतीश भोसलेला आज ताब्यात घेण्यात आले. प्रयागराजमधून अटक करण्यात आली. आज Beed मध्ये सुद्धा आणलं जाणार आहे. त्यामुळे कायदेशीररित्या आज दिवसभर या संदर्भातल्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. सतीश भोसले हा आष्टी विधानसभा मतदारसंघातील sureshdhas यांचा कार्यकर्ता असल्याचं सुद्धा कळतंय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. मी उदयकडे जाणार आहे. उदय, खरं तर खोक्याला प्रयागराजमधून ताब्यात घेण्यात आलं, आज Beed मध्ये सुद्धा आणलं जाणार आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतोय की त्याचं घर वन विभागाने बुलडोजर चालवत त्या ठिकाणचं अतिक्रमण काढलं, अज्ञातांनी त्या घराची होळी सुद्धा केली. काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच करण, आपण जर पाहिलं तर काल वन विभागाने कारवाई करत खोक्याचं घर पाडून टाकलं होतं. या ठिकाणचं साहित्य देखील जप्त केलं होतं. त्यानंतर त्याचं उर्वरित साहित्य तसेच त्याचे कुटुंबीय देखील या ठिकाणी थांबले होते. परंतु रात्री अज्ञात व्यक्तीनं हे सगळं घर जे आहे, घराचे इतर जे साहित्य होतं ते पेटवून दिलं. तसेच घरच्यांना, कुटुंबियांना देखील मारहाण केल्याचा प्रकार घडला होता. यानंतर पोलिसांनी या ठिकाणी दाखल होत यांना रुग्णालयात केले जे जखमी होते. तसेच या प्रकरणाची तक्रार देखील आता नोंद होणार आहे. पद्धतीनं त्याचं साहित्य बघू आपण, त्याच्या भोसले कुटुंबियाचे जे उर्वरित साहित्य आहे ते रात्री अज्ञातांनी पेटवून दिलं होतं आणि त्याच्यानंतर आता हे अक्षरशः उघड्यावर सगळं साहित्य या ठिकाणी पडून आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं रात्री या ठिकाणी काल दिवसभर चार तास जवळपास ही कारवाई करण्यात आली होती. वन विभागानं हे सतीश भोसलेचं जे घर होतं ते देखील पाडलं होतं आणि त्यानंतर आता जे उर्वरित साहित्य या ठिकाणी होतं ते देखील आग लावण्यात आली होती त्या साहित्याला. तसेच भोसले कुटुंबियाला देखील मारहाण करण्यात आली होती. आणि त्यानंतर आता दुसरीकडे जर पाहिलं तर आपण त्या सतीश भोसलेला ज्यावेळेस ताब्यात घेण्यात आलं होतं त्यावेळी त्या त्याला घेऊन आता पोलीस देखील निघाले आहेत शिरूरकडे. थोड्याच वेळात त्याला शिरूरमध्ये देखील घेऊन आणलं जाणार आहे आणि आता पुढील न्यायालयीन प्रक्रिया केली जाणार आहे. करण.
नक्कीच उदय, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आज सतीश भोसले उर्फ खोक्याला Beed मध्ये आणलं जाणार आहे. कायदेशीररित्या आज बऱ्याच घडामोडी घडण्याची शक्यता आहे. प्रयागराजमधून सतीश भोसलेला काल अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर आता या घडामोडींना वेग आल्याचं कळतंय.